नमस्कार मित्रांनो, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्योतिराम याचं ट्रॅक्टर ऊस तोडणीसाठी कामाला होतं. ऊस तोडणीचे ट्रॅक्टर तो खाली करून शेतामध्ये पोहोचला. शेतामध्ये शेतात पिकाला पाणी दिलं आणि पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास तो घरी पोहोचला. घरी पोहोचल्यानंतर त्याने बायकोला उठवलं नाही आणि त्या ठिकाणी तो झोपून गेला. परंतु ज्यावेळेस सकाळ झाली त्यावेळेस ज्योतिराम उठला. त्यावेळी घराचा दरवाजा त्याला उघडा दिसला. घराचा दरवाजा उघडा दिसल्यानंतर घरामध्ये त्याची पत्नी प्रियंका दिसून आली नाही. त्यामुळे त्याच्या मनामध्ये टेन्शन येऊ लागलं. त्याने आजूबाजूला जे नातेवाईक होते त्यांना चौकशी केली. त्यानंतर जे पाहुणे मंडळी होते त्यांना देखील फोन लावून प्रियंकाबाबत विचारण्यात आलं. कोणीच प्रियंकाबद्दल माहिती दिली नाही. नंतर मग एक दिवसाचा कालावधी निघून गेल्यानंतर ज्योतिराम हा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला आणि त्या ठिकाणी पोलिसांना पत्नी गायब झाल्याची माहिती दिली. आता पोलिसांनी त्यानुसार पत्नी गायब झाल्याची मिसिंग तक्रार दाखल केली. त्यानुसार तपास कार्याला सुरुवात केली. प्रियंका गायब होऊन जवळपास 2 दिवसाचा कालावधी झाला होता. त्याच्यानंतर 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, तरी देखील प्रियंकाचा कोणत्याही प्रकारचा थांगपत्ता लागत नव्हता अथवा तिच्याबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी आता तपास कार्याला वेग घेतला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षक असतील, PSI असतील, PI असतील, या सर्वांना या संदर्भात सखोल चौकशी करण्याचे आदेश देखील वरिष्ठांनी दिले होते. मात्र 2 महिन्याचा कालावधी झाला तरी देखील प्रियंकाचा थांगपत्ता लागला नव्हता. आता पोलिसांनी त्यानुसार तपास कार्याला सुरुवात केली. आता प्रियंका नेमकी कुठे गेली असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. परंतु प्रियंकाच्या बाबतीत सत्य माहिती ज्यावेळेस समोर आली त्यावेळेस सर्वांना धक्का बसला. त्यानुसार पोलिसांनी जो आरोपी होता त्यालाच कशा प्रकारे अडकवलं ते आता आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आबा पंढरीनाथ करे, वय वर्ष 67, हे मूळचे राहणार काशी तालुका इंदापूर पुणे येथील रहिवासी. त्यांचा मूळ व्यवसाय होता शेती. त्यांच्या पत्नी सखुबाई, वय वर्ष 62, ह्या त्यांच्या कळाशी येथे राहत होत्या. त्यांना 2 मुले होती. त्यापैकी थोरल्या मुलाचं नाव होतं आप्पा आणि त्याचं वय होतं 38 वर्ष. हा नोकरीमुळे सध्या सायली हिल बारामती या ठिकाणी नोकरीला होता आणि त्या ठिकाणीच तो कुटुंबासह राहत होता. तर आबा याचा दुसरा मुलगा होता ज्योतिराम करे. हा शेती आणि ट्रॅक्टर व्यवसाय करायचा. ज्योतिराम हा कळशी येथील पत्नी प्रियंका, मुलगी श्रीखा व मुलगा राजवीर यांच्यासोबत राहत होता. ज्योतिराम हा घरचा ट्रॅक्टर चालवत असल्याने तो गावामध्ये ऊसतोड असली की तेथे ट्रॅक्टर घेऊन जात असे. शेतीचे उत्पन्न आणि ट्रॅक्टरातून मिळणाऱ्या पैशावर त्याच्या घराचा उदरनिर्वाह चालू होता.
ज्योतिरामने मिळणाऱ्या पैशामधून आपल्याला व आपल्या कुटुंबाला फिरण्यासाठी एक स्विफ्ट कार घेतली होती. तो अधूनमधून आपल्या मित्राबरोबर गाडी घेऊन बारामती, अकलूज, इंदापूर आणि पुणे या ठिकाणी फिरायला जायचा. एकंदरीत ज्योतिरामचा बऱ्यापैकी संसारगाडा सुरू झालेला होता. संसार म्हटलं की शेवटी घरामध्ये कुरबुर येणार, वादविवाद येणार, पतीपत्नीचे भांडण होणार, हे प्रत्येकाच्या घरात चालत असतं. अधूनमधून ज्योतिराम आणि पत्नी प्रियंका यांच्यात देखील अशाच प्रकारचे किरकोळ स्वरूपाचे वाद व्हायचे. प्रियंका ही जेव्हा घरातून बाहेर जायची त्यावेळेस पतीला ती कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हती, त्यामुळे त्या दोघांमध्ये जास्त भांडण व्हायचे. असंच दिवसामागून दिवस चालले होते. दिनांक 28 जानेवारी 2025चा तो दिवस होता आणि या दिवशी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ज्योतिराम हा त्याच्या कळाशी गावातील ऊसतोड चालू असलेल्या ठिकाणी पोहोचला. त्या ठिकाणी अविनाश सूर्यवंशी यांच्या शेतामध्ये त्याने काम करण्यासाठी गेलेला होता. तो दिवसभर त्या ठिकाणी काम करत होता आणि रात्री साधारणपणे 9:30 वाजण्याच्या सुमारास तो घरी पोहोचला. तेव्हा त्याची पत्नी प्रियंकाने त्याच्याशी वाद घालायला सुरुवात केली, कारण जे सोनं बँकेमध्ये गहाण ठेवलं होतं ते परत कधी घेऊन येणार हा विषय प्रियंकाने पती ज्योतिराम बरोबर छेडला. माझ्याकडे कामाचं पेमेंट आल्यानंतर मी तुझं सोनं सोडून आणतो असं ज्योतिरामने प्रियंकाला सांगितलं आणि ज्योतिराम पुन्हा रात्रीच्या सुमारास ऊसाच्या फडामध्ये ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन गेला. त्यानंतर तेथील काम उरकून शेतामध्ये पाणी देऊन पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास ज्योतिराम हा घरी आला. दुसऱ्या दिवशी दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ज्योतिराम उठला होता. त्याला त्याची पत्नी घरामध्ये दिसून आली नाही, त्यामुळे त्याने ही मिसिंग केस दाखल केली होती. आता पोलीस सर्वच बाजूने तपास करत होते, परंतु पोलिसांना कोणत्याही प्रकारचा तपास लागत नव्हता. आता पोलीस तपास करत असताना त्यांना एक मुद्दा त्यामध्ये सापडला. तो मुद्दा होता प्रियंकाचा नवरा ज्योतिरामने मिसिंगची खबर दिली. त्याच दिवशी प्रियंकाच्या एका नातेवाईकाकडे प्रियंकाचा फोटो मागितला होता. त्या दृष्टीने आता पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली आणि हाच मुद्दा पोलिसांच्या तपासाचा मुख्य भाग बनला. पोलिसांनी आता ज्योतिराम याच्याकडे आपला मोर्चा वळवला होता आणि ज्योतिराम याला ताब्यात घेतल्यानंतर ज्योतिरामने या प्रकरणी आपल्याला काहीच माहिती नसल्याचे सांगितले. परंतु जेव्हा पोलिसांनी त्यांच्या खाक्या दाखवायला सुरुवात केली त्यावेळेस ज्योतिराम हा पोपटासारखा बोलू लागला. जवळपास 2 महिने पोलीस प्रियंकाचा शोध घेत होते, मात्र तिच्याविषयी कोणत्याही प्रकारची माहिती पोलिसांना मिळत नव्हती. परंतु ज्योतिरामला ताब्यात घेतलं आणि त्याने सर्व प्रकरणाचा उलगडा करायला सुरुवात केली. पोलिसांनी खबऱ्यामार्फत देखील माहिती मिळवली होती आणि खबऱ्यामार्फत जी माहिती मिळाली होती त्या माहितीमध्ये खबऱ्याने सांगितलं की ज्योतिराम याने त्याच्या पत्नीला जीव मारला आहे आणि तिला कुठेतरी नेऊन टाकलेला आहे.
आता त्यानुसार पोलिसांना बी भक्कम पुरावा मिळाला होता आणि ज्योतिराम याची खरडपट्टी करायला सुरुवात केली. बुधवार दिनांक 23 एप्रिल 2025 या दिवशी पुन्हा तपास करण्याच्या दृष्टीने पोलीस स्टेशनमध्ये ज्योतिरामला आणण्यात आलं. दिनांक 27 जानेवारी 2025 रात्री 10 वाजण्याच्या सुमारास माझा मित्र दत्तात्रय शिवाजी गोलांडे, राहणार इंदापूर, आम्ही दोघे घरी आलो. त्यावेळेस पत्नी प्रियंका ही झोपलेली होती. ती चांगली वागत नसल्यामुळे माझे तिचे भांडण होत होते. नातेवाईकांमध्ये माझी इज्जत राहिली नव्हती आणि गेल्या काही दिवसापासून तिचा बाहेर अनैतिक संबंध सुरू झालेले होते. ह्या सर्व गोष्टी माझ्या कानावर येत होत्या, परंतु मी प्रियंकाला एका शब्दाने सुद्धा विचारलं नाही. परंतु तिचा दिवसेंदिवस वाढत असलेला स्वभाव मला आता नको होता. त्यामुळे रात्रीच्या सुमारास दत्तात्रय आणि मी प्रियंकाजवळ गेलो आणि प्रियंकाचा गळा दाबला. प्रियंकाचा गळा दाबल्यानंतर त्या ठिकाणी ती जागीच गतप्राण झाली. तिला कोणत्याही प्रकारची हालचाल करता आली नाही. मी गळा दाबला आणि मित्राने पाय धरले. या पद्धतीने आम्ही तिला यमसदनी पाठवले. अशा प्रकारची कबुली ज्योतिराम आणि पोलिसांना दिली. त्यानंतर आम्ही दोघांनी ठरवून तिला माझ्या स्विफ्ट गाडीमध्ये टाकून नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील टेकूप गावच्या पुढे असलेल्या एका घाटात गेलो आणि त्या ठिकाणी कट्ट्यावरून जंगलात प्रियंकाचा मृतदेह फेकून दिला. मी ऊसतोड कामगार, मी ऊसतोड व्यवसाय करत असल्याने तो भाग मला चांगलाच परिचयाचा होता, कारण त्या परिसरात कोणीही मनुष्य जाणार नाही याची मला खात्री होती, असं ज्योतिराम सांगत होता. एवढी माहिती ज्योतिरामने सांगितल्यावर तात्काळ ज्योतिराम व त्याचा मित्र दत्तात्रय गोलांडे यांना ताब्यात घेण्यात आलं. तसंच प्रियंकाच्या नातेवाईकांना देखील बोलावून या सर्व प्रकरणाचा सूक्ष्मोक्ष करण्यात आला. त्यानंतर पोलीस दत्तात्रय आणि यांना इंदापूर येथून नाशिक जिल्ह्यातील नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोहोचले. नाशिक ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्यानंतर त्यांनी पूर्ण जंगल धुंडून काढलं आणि त्या ठिकाणी सापडला प्रियंकाचा मृतदेह. प्रियंकाचा मृतदेह अतिशय छिन्न विच्छिन्न झालेला होता. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ सर्व काही मृतदेहाचे तुकडे जमा केले आणि एका गाठोड्यात बांधून ते पुन्हा इंदापूरच्या दिशेने पोहोचले. आता त्यानुसार पोलिसांनी दत्तात्रय आणि ज्योतिराम या दोघांनाही अटक केली आहे. ज्या पद्धतीचा ज्योतिराम याच्या मनात संशय होता त्याविषयी जर तो प्रियंकाला बोलला असता तर एवढं मोठं प्रकरण या कांडापर्यंत पोहोचलं नसतं. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.